स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चमचमीत छोले मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 150 ग्राम एवढे काबुली चणे रात्रभर भिजत ठेवले होते. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 5 तास काबुली चणे गरम पाण्यामध्ये पण भिजवू शकता. 5 तासामध्ये आपले चणे मस्त भिजले जातात. आता आपण हे चणे आहेत ते धुवून चांगल्या पाण्याने धुवून घेऊया आणि कुकरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता आपले काबुली चणे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये चणे बुडेल तेवढंच पाणी टाकूया, आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही. आणि त्यामध्ये पाव चम्मच एवढं मीठ टाकूया आणि 5 शिट्ट्या काढून घेऊया. 5 शिट्ट्यामध्ये आपले चणे मस्त सॉफ्ट शिजले जातात. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, हे मीडियम आकाराचे कांदे आहेत. आता कांदा आपण उभा चिरून घेऊया. आणि मधून एक कट देऊया आणि अजून एक उभा कट देऊन अशा प्रकारे सगळा कांदा कापून घेतलेला. अशा केल्याने आपले कांदा मस्त सगळा सुटसुटीत होतो. बघा, या अशा प्रकारे सगळे कांदे कापून घ्या. आता मी सगळे कांदे कापून झालेले आहेत, त्याला आपण बाजूला ठेवूया. आता आपण वाटणाची तयारी करूया. इथं 3 चमचे एवढं मी ओलं खोबरं, 3 चमचे एवढं सुकं खोबरं, 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. सुकं खोबरं हे मी भाजून घेतलेलं आहे, कच्चं टाकू नका, थोडं भाजून घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकूया आणि चांगलं बारीक वाटून घेऊया. आता आपलं हे वाटलेलं आहे, याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया आणि अद्रक लसूण टाकूया आणि थोडं पाणी टाकून आपण याला चांगलं बारीक वाटून घेऊया. बघा, आपलं हे वाटण चांगलं वाटलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. इथे मी कढई गरम करत ठेवली होती, त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे एवढं मी तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. एक मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, 3 छोटी वेलची, 1 चक्री फूल, 4 लवंग आणि 4 काळी मिरी. आता आपण तेलामध्ये टाकूया आणि 2 तेजपत्त्याचे पाने टाकूया आणि त्याला चांगलं परतून घेऊया. मसाले मी स्लो गॅसवरतीच ठेवले, नाही तर फास्ट गॅस केलं तर आपले मसाले करपतील. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा एवढा मोहरी टाकलेली आहे.
मोहरी चांगली तडतडायला लागली की तेव्हा आपण अर्धा चमचा याच्यामध्ये जिरा टाकूया. आता आपण जो कांदा कट करून ठेवला होता तो टाकूया. त्याच्यावरती मी 7-8 कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहेत. आता आपण याला चांगलं परतून घेऊया. तर 5 मिनिटांनंतर मीडियम गॅसवरती आपल्याला कांदा चांगला परतत राहायचा आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत, आपला कांदा चांगला परतलेला आहे. इथे मी 2 मीडियम टमाटर कापून घेतलेले आहेत, ते आता आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि त्याला पण चांगलं आपण टमाटर शिजेपर्यंत आपण चांगलं त्याला परतून घेऊया. आता 5 मिनिटांनंतर आपले टमाटर कांदा हे चांगले शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण आता काही मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचा लाल तिखट. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी तिखट पण टाकू शकता. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, थोडं हिंग टाकलेलं आहे आणि 1 चमचा इथे मीठ टाकलेलं आहे. आता आपण सगळे मसाले कांदा टमाटर सोबत आपण चांगलं परतून घेऊया. मसाले टाकताना गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर आपले कांदा टमाटर आणि मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आपण जे आता वाटण करून ठेवले होते ते सगळं वाटण आता कांदा टमाटरमध्ये टाकूया आणि त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्या घरामध्ये काही छोटा मोठा कार्यक्रम असेल तेव्हा पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. सगळ्यांना खूप जास्त आवडेल, एकदा करून नक्की बघा. आता मसाले आणि कांदा हे आपण सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला 10 मिनटं मस्त मसाला आणि कांदा आपल्याला सतत हलवत परतायचा आहे. 10 मिनिटानंतर बघा आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. पण आपल्याला सतत ढवळायचं राहायचं नाही तर आपला मसाला खाली करपू शकतो. बघा आपला मसाला मस्त आता शिजलेला आहे.
आता इथं आपण 5 शिट्ट्या काबुली चण्याचे घेतलेले होते. आता आपले काबुली चणे बघा मस्त सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण ते पाण्यासकट टाकूया. याच्यामध्ये जास्त पाणी नाही आहे. आता आपण हे सगळं मसाला आणि काबुली चणे चांगले मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर सकाळी डब्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही रात्रीच मसाला बनवून ठेवू शकता आणि सकाळी पटकन ही भाजी होऊ शकते. आता जे मसाला वाटला होता त्यातला मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकून याला चांगले ढवळून घेऊया. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल, जेवढं घट्ट पाहिजे असेल तुम्ही करू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती आता आपल्याला 15 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. 15 मिनिटानंतर बघा किती मस्त आपल्या मसाल्याला कलर आलेला आहे आणि आपले मसाले मस्त रस्सा आपला घट्ट झालेला आहे. मला असंच पाहिजे आहे. अजून हे थंड झाले की अजून हे घट्ट होणार. याच्यामध्ये अर्धा चमच एवढा मी चाट मसाला टाकत आहे आणि थोडीशी कोथिंबीर. चाट मसाला तुम्ही याच्यामध्ये जरूर टाका, याच्याने आपला छोलेला मस्त टेस्ट येते. तर आपण हे सगळं हलवून घेऊया. हे मस्त आपले छोले मसाला तयार झालेला आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढूया. बघा किती मस्त आपला छोले मसाला तयार झालेला आहे. तुम्ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथं वरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. बघा आपल्या घरच्या घरी किती मस्त आपला छोले मसाला तयार आहे.